अकोला महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौर पदाच्या निवडणुकीत भाजपने स्पष्ट बहुमत मिळवत सत्ता आपल्या ताब्यात घेतली आहे. भाजप पुढाकाराने गठीत शहर सुधार समितीच्या शारदा रणजीत खेडकर यांची अकोला महापालिकेच्या महापौरपदी बहुमताने निवड झाली, तर अमोल सुधाकर गोगे यांची उपमहापौरपदी निवड झाली आहे. महापौर आणि उपमहापौर दोन्ही पदांसाठी पंचेचाळीस मते बाजूने, बत्तीस मते विरोधात पडली. ए I am I एमचे तीन नगरसेवक तटस्थ राहिले. या तटस्थ भूमिकेमुळे भाजपला सत्ता मिळवणे सोपे झाले, असा आरोप काँग्रेसकडून करण्यात आला. महापौर पदाच्या निवडणुकीत शारदा खेडकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या उमेदवार सुरेखा काळे यांचा पंचेचाळीस विरुद्ध बत्तीस मतांनी पराभव केला. उपमहापौर पदासाठी अमोल गोगे यांनी काँग्रेसचे उमेदवार आझाद खान यांचा पंचेचाळीस विरुद्ध बत्तीस मतांनी पराभव केला. या निवडणुकीत ए I am I एमचे नगरसेवक सीमा अंजुम शेख अनीस प्रभाग दोन अ, मैमुना बी अब्दुल रशीद प्रभाग दोन क आणि सय्यद रहीम सय्यद हाशम प्रभाग दोन ड यांनी तटस्थ भूमिका घेतली. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी Varsha Meena यांनी पीठासीन अधिकारी म्हणून काम पाहिले. मनपा आयुक्त सुनील लहाने यांनी सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून जबाबदारी पार पाडली. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुमेध लोणे, नगर सचिव अमोल डोईफोडे, गणना अधिकारी विजय पारतवार, दिलीप जाधव व निवडणूक विभाग प्रमुख अनिल बिडवे उपस्थित होते.
आता सभागृहातील अ, गण्याप्रमाणे सकाळी अ, अकरा वाजून बावीस मिनिट वाजले असून महापौर पदासाठी तीन उमेदवारपैकी विविध मुदतीत खालील उमेदवारांनी स्वतःची सही करून पीठासीन अधिकारी यांना लेखी सूचना देऊन आपले उमेदवारी परत घेतलेली आहे. ॲडव्होकेट कल्पना संजय गोटफोडे. अ, त्याच्यामुळे आता आपल्याकडे दोन कॅन्डिडेट्स राहिले गेले राहिले खेडकर शारदा रणजित आणि सुरेखा मंगेश काळे. तो याची आम्ही वोटिंग आता अल्फाबेटिकली घेणार आहे. मुंबई प्रांतिक महानगरपालिका महापौर आणि उपमहापौर या पदासाठी निवडणुका घेणे नियम दोन हजार पाच सुधारणा नियम दोन हजार दहा चे नियम क्रमांक सात तीन प्रमाणे हात वरून हात वर करून मतांची अ, मतांची नोंद घेण्यात येईल. तथापि नगर अ, सचिव यांनी कृपया मतदान प्रक्रिया संबंधीची माहिती सभागृहास द्यावी.
धन्यवाद मॅडम. मुंबई प्रांतिक महानगरपालिका महा महापौर उपमहापौर पदासाठी निवडणुका घेणे नियम दोन हजार पाच सुधारणा नियम दोन हजार दहा अन्वये मतदान प्रक्रिया संबंधित काही तरतुदी आहेत. त्या तरतुदीप्रमाणे सदरची बैठक नियम नियम तीन नुसार सदरची बैठक हे रद्द किंवा तहकूब करता येणार नाही. पीठासीन अधिकारी यांनी वर्णानुक्रमे जे नावं लावलेले आहे त्यानुसारच मतदान घेण्यात येईल. या आपल्याला सात नियम सात एक अन्वये मत देण्यास इच्छुक असलेल्या प्रत्येक पालिका सदस्यास आपले मत देण्यासाठी रास्त व वाजवी संधी मान्य पीठासीन अधिकारी देतील. अन्वये सात चार अन्वये ज्यांचे मत एकदा नोंदवण्यात आले आहे त्या अशा पालिका सदस्यास पुन्हा मत देण्याची किंवा आपले मत बदलण्याची मुभा असणार नाही. नियम सात पाचच्या तरतुदीप्रमाणे ज्या पालिका सदस्यांनी मतदान केलेले नाही त्यांची नोंद देखील कार्यवृत्तात घेण्यात येईल. नियम सात सहा अन्वये ज्यांनी मतदान केले किंवा मतदान केलेले नाही अशा पालिका सदस्यांच्या नावा नावाची नोंद करण्यात येईल. निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवारास प्राप्त झालेल्या मतांची संख्या माननीय पीठासीन अधिकारी घोषित करतील. नियम क्रमांक सात सात अन्वये निवडणूक लढणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला मतदानाद्वारे मिळालेल्या मतांची संख्या घोषित केल्यानंतर पीठासीन अधिकारी निकाल घोषित करण्याची कारवाई करतील. त्यानंतर उमेदवारांनी मिळालेल्या मताच्या संख्येनुसार चढत्या क्रमाने उमेदवारांची यादी तयार करतील. उमेदवाराला मतदान सर्वात जास्त पडेल तो उमेदवार रीतसर निवडून येईल. सात आठनुसार माननीय पीठासीन अधिकारी घोषित करतील की निवडणुकीचा सात आठचा जर समसमान जर मतं भेटले दोन्ही उमेदवारांना तर ईश्वर चिठ्ठी सभागृहाच्या सदस्यांनी ज्या ज्यांनी जास्त संख्येने ठरवलेला जो माणूस आहे त्याच्या हातून आपण ईश्वर चिठ्ठी काढून जो काही निघणार त्याला माननीय पीठासीन अधिकारी हे त्यांचा विजयी उमेदवार घोषित करतील. आता पीठासीन अधिकारी यांनी सूचित केल्याप्रमाणे आपण जे वर्णानुक्रमे पहिला उमेदवार येईल खेडकर शारदा रणजित.
तो सीक्वेंस कैसे डिसाइड कर रहे हैं?
वर्णानुक्रमे मराठी अ ब क ड अल्फाबेटिकल मराठी.
क पहले आएगा, काळे पहले आएगा, खेड़कर बाद
नाही, याच्यामध्ये जे नावं घेतलेले आहे आपल्या राजपत्रात जे नावं दिलेले आहे तुम्ही, जसं नाव आहे खेडकर शारदा रणजित आणि दुसऱ्या उमेदवाराचं नाव आहे सुरेखा मंगेश काळे, तर ख हा आधी येणार आहे, त्यामुळे आधीचा उमेदवार आहे खेडकर शारदा रणजित. मी सर्व आपले गणना अधिकारी यांना कळवतो की त्यांनी ज्यांनी ज्यांनी हात वरती केले राहतील त्याप्रमाणे त्यांची गणना करावी. श्री विजय
मत मतगणना करण्याकरिता उपायुक्त श्री दिलीप जाधव, उपायुक्त श्री विजय भारतवार आणि मी अशी तिन्ही तिघं मिळून आम्ही गणना करणार आहे. तर माझी सभागृहातील सदस्यांना विनंती राहील की सौ शारदा रणजित खेडकर यांच्या बाजूने ज्यांना मतदान करायचं आहे त्यांनी आपला उजवा हात हा पूर्णतः वर करायचा. जोपर्यंत आपली या यावर स्वाक्षरी होत नाही तोपर्यंत आपला हात कृपया खाली करू नये, ही माझी विनंती राहील.
रेकॉर्डिंग होणार आहे. रेकॉर्डिंग पूर्ण वेळ चालू राहणार आहे, त्यामुळे स्वाक्षरी झाल्यावरही त्यांचा हात वरती ठेवणं अपेक्षित आहे. कृपया आता उमेदवार जे महापौर पदासाठी निवडणुकीसाठी जे उमेदवार आहेत खेड खेडकर शारदा रणजीत यांच्यासाठी जे मत आहेत त्यांची नोंद घेण्याचा सुरू होणार आहे. त्यामुळे फोटोग्राफी करून ज्यांच्या सदस्यांना खेडकर शारदा रणजीत यांना मत द्यायचे आहे त्यांनी आपला उजवा हात वरती करावा.
यांचे नंबर
डेंगे साहेब, डेंगे साहेब, डेंगे साहेब.
हो.
सरका थोडी, सरका. दोन मिनिटं बरं. ताई, ताई. हात.
दिलीप जाधव घ्या वहिनी. दोघे आजूबाजूला.